नमस्कार, RP recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत केळ्याचे वेफर. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामध्ये आपण आपल्या घराच्या आजूबाजूच्या परिसरातील फुलझाडे आणि फळझाडे दाखवलेली आहेत. त्यामध्येच आपण केळीची झाडंसुद्धा भरपूर दाखवलेली होती. त्यातलंच आज केळीच्या झाडांवर भरपूर सारी केळी आलेली आहेत, त्यामुळे आपण त्या केळीवरची केळी काढून घेतलेली आहेत आणि आता आपण त्यापासून छानपैकी असे कुरकुरीत वेफर बनवणार आहोत. आता आपण पहिल्यांदा केळीची झाडं पाहून घेणार आहोत, म्हणजे एका झाडावर छोटी छोटी केळी आहेत ती आपण पाहूयात आणि नंतर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. तर आता आपण पहिल्यांदा आपल्या झाडांवरची केळी पाहून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला केळी काढायची आहेत. तर आता इकडे आहे केळीचं झाड, इथे पहा एकदम छोट्या अशा झाडावर सुद्धा छानपैकी आंबे आलेले आहेत. आणि इकडे केळीचं झाड आहे, हे पहा इथे आहे केळीचं झाड आणि याच्यावर भरपूर साऱ्या अशा केळी आलेल्या आहेत. तर हे अजून मोठं व्हायला भरपूर टाईम आहे. आपण दुसऱ्या केळीच्या झाडावरचे केळी काढलेली आहेत, ते आपल्याला बऱ्यापैकी मोठे केळी भेटलेले आहेत. तर आता ही छोटी केळी आहेत. आपण आता ही पहिली केळी स्वच्छ धुवून घेऊयात. आपल्याला केळी स्वच्छ धुवायची आहेत, कारण मग जर आपण केळी स्वच्छ धुतली नाहीत तर मग जी केळींवर लागलेली घाण असते ती आपण केळी सोलल्यानंतर त्या केळ्यांना लागते. त्यामुळे आपण इथे केळी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आपण आता इथे एक वाटी घेतलेली आहे, वाटीमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं, त्यामुळे आपण इथे 2 चमचे मीठ घेतलेले. तुम्हाला जर खार हवे असतील तर तुम्ही अजून घेऊ शकता मीठ, आणि जर कमी खार हवे असतील तर 1 चमचा मीठ घ्या. त्यामध्ये आता आपण 1 चमचा हळद घेणार आहोत. हळद आपल्याला एकदम म्हणजे 1 चमचा भरपूर झाला, जास्त हळद अजिबात घ्यायची नाही, कारण जेव्हा हळदीतलं म्हणजे पूर्णपणे हळद तेलामध्ये उतरते तेव्हा तेलसुद्धा पूर्णपणे पिवळा होऊन जातो आणि वेफर मग अजून पिवळे होतात. त्यामुळे हळदीचे प्रमाण आपल्याला एकदम कमी घ्यायचे आहे. आपण इथे 1 चमचाच हळद घेतलेली आहे. आता हळद आणि मीठ आपण एकत्रित पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत, कारण आपल्याला जेव्हा वेफर आपण तेलामध्ये सोडतो तेव्हा आपण वरून एकच चमचा आपल्याला पाणी तेलामध्ये सोडायचे. जर जास्त पाणी घेतलं तर आपले वेफर एकदम खार पण होतील आणि एकदम पिवळे होऊन जातील. त्यामुळे आपण इथे हळदीचं आणि मिठाचं प्रमाण एकदम कमी घेतलेलं आहे. आपण आता इथे कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी, कारण आपल्याला वेफर्स तळण्यासाठी तेल गरम करून घ्यायचं आहे. आपण इथे आता कढईसुद्धा चांगली तापलेली आहे, त्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण जरा कमी घ्यायचं, नाहीतर मग भरपूर सारा तेल शिल्लक राहतो, कारण जे आपण केळ्याचे वेफर्स बनवणार आहोत ते वेफर्स अजिबात तेल खेचून घेत नाहीत, म्हणून आपण तेल कमीच घेतलेलं आहे. आता आपण इथे केळी स्वच्छ धुवून घेतली आहेत, ते आता केळी आपण कापून घेऊयात आजूबाजूनी आणि एकदम असं सोलून घेणार. सोलताना एकदमच पूर्णपणे जो साल असतो तो आपल्याला काढायचा नाही आहे, एकदम पातळ असं सोलून घ्यायचं आहे, म्हणजे जो वरचा जाडसर भाग असतो तो त्याच्यावर राहतो. जर एकदमच केळी सोलून घेतली तर मग ती कुरकुरीत अशी एकदम नाही लागत, त्यामुळे आपण थोडंसं जाडसर भाग ठेवलेला आहे. वरून वरून जो एकदम डार्क ग्रीन भाग दिसतो तो आपण काढून घेणार आहोत इथे.
पूर्णपणे मग केळा सोलला तर मग तो जो व्हाईट केळा असतो तो दिसला नाही पाहिजे, वर थोडासा आपल्याला ग्रीन ग्रीन कलरसुद्धा दिसला पाहिजे. अशा प्रकारे आपण ही सर्व केळी सोलून घेणार आहोत आणि आजूबाजूने कापून घेणार आहोत आणि मधूनसुद्धा आपण कापून घेणार आहोत.
पूर्ण झालं तर दाखव की असं कोणतरी दाखव कसं सोलायचं.
जर तुम्हाला एकदम लांब केळ्याचे वेफर हवे असतील तर तुम्ही अख्खा पूर्ण लांब असा केळासुद्धा ठेवू शकता, पण आपण आता ह्याच्यामधून 2 तुकडे करून घेऊ आणि मधल्या 2 भागामध्ये आपण केळी सोलून घेऊयात, म्हणजे वेफर पाडून घेऊ. इथे आपली सर्व केळी सोलून झालेली आहेत. अशा प्रकारे आपल्याला केळी सोलायची आहेत. पहा मी कशी जाडसर म्हणजे वरचा जो जाडसर भाग आहे तो आपण ठेवलेला आहे. तर आपण याचे 2 तुकडे केलेले आहेत आणि आता आपण केळी कसे वेफर्स पाडायचे ते आपण पाहणार आहोत. आपण केळ्याचे वेफर्स 2 प्रकारे केलेले आहेत. हा म्हणजे आता जर तुमच्याकडे अशा प्रकारचं भांडं असेल तर तुम्ही ह्या अशा प्रकारे सुद्धा केळ्याचे वेफर बनवू शकता. छान असे केळ्याचे वेफर होतात आणि टेस्टीसुद्धा लागतात. मी या अशा प्रकारे म्हणजे हा एक प्रकारचा साचाच आहे, या अशा साच्यामध्ये आपण केळ्याचे वेफर बनवलेले आहेत. गोल पाहिजे असेल तर गोलसुद्धा मी 2 प्रकारचे केळ्याचे वेफर तुम्हाला दाखवलेले आहेत एका व्हिडिओमध्ये. तर आता आपण पहिले ह्या अशा साच्यामध्ये केळ्याचे वेफर पाडून घेतलेले आहेत. बघा हे म्हणजे असं त्याला डिझाईनसुद्धा छान बघताना सुद्धा चांगले दिसतात आणि खाताना पण मजा येते. आता आपण हे वेफर तेलामध्ये सोडून घेणार आहोत. इथे आपला तेलसुद्धा गरम झालेला आहे. आता आपण एक एक करून सर्व सोलून घेणार आहोत. सोलताना म्हणजे सोडून घेणार आहोत तेलामध्ये, पण जेव्हा तेलामध्ये आपण वेफर सोडू तेव्हा एकदम जास्तसुद्धा नाही सोडायचं, जरा कमीच सोडायचं, नाही तर मग ते पूर्णपणे तळले जात नाहीत, सर्व वेफर्सला तेल लागत नाही. म्हणून आपण जरा कमी प्रमाणात जर एका केळ्याचे 2 तुकडे केले तर एकाच तुकड्याचे जे वेफर्स पडतील ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत, दुसरा तुकडा आपल्याला तसाच ठेवायचा आहे.
भरती वरती टाकायची नाही.
पहा आपण इथे किती कमी प्रमाणात घेतलेले आहेत, एकदम जास्त सुद्धा वेफर्स आपण घेतलेले नाहीत. त्यांना आता आपण सुटसुटीत करून घेणार आहोत, एकदम
जरा
सुटसुटीतच आपण केळ्याचे वेफर ठेवलेले आहेत. आता आपण जो हळदीचा पाणी केलेला तो आपल्याला इथे 1 ते 1.5 चमचा, पहिले पहिले जेव्हा आपण वेफर करू तेव्हा 1.5 चमचा भरपूर झाला, तेवढाच आपल्याला हळद मिठाचं पाणी तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. आणि पाणी तेलामध्ये सोडताना जरा लांबच राहा, नाहीतर मग तेल म्हणजे तेल होण्याची भरपूर शक्यता असते. त्यामुळे तेलात हळदीचं पाणी सोडताना जरा लांब राहूनच सोडा. आता आपल्या वेफर्सला मस्तपैकी पिवळा रंग येऊन जाईल. स्लो गॅसवरच आपण त्यांना अलटी पलटी करून छानपैकी असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. तळताना म्हणजे थोडंसं 5 मिनटं झाल्यावर जरा काढून पहा, वेफर्स पूर्णपणे शिजले आहेत की नाही.
मला माहिती आहे बघ, मी केलेला मुंबई असं पाणी
जर शिजले नसतील तर त्यांना अजून 5 मिनटं शिजवून घ्या, पण कुरकुरीत होईपर्यंत शिजवा, कारण आपल्याला हे वेफर्स आपले जास्तीत जास्त दिवस टिकतात. त्यामुळे पूर्णपणे जर शिजवले तर ते टिकतील आणि लगेच जर काढले तर म्हणजे अर्धे कच्चे राहिले तर मग ते नरम पडतात. त्यामुळे पूर्णपणे शिजवून घ्या वेफर.
आपण इथे मंद गॅसवरच वेफर छानपैकी कुरकुरीत होईपर्यंत आणि रंगसुद्धा पिवळसर आलेला आहे आणि आपले इथे कुरकुरीत असे वेफर तळून झालेले आहेत. आपण त्या अर्ध्या केळ्याचे जरा डिझाईनमध्ये वेफर्स पाडून घेतले. आता आपण हे अर्ध्या केळ्याचे गोल असे वेफर्स पाडून घेणार आहोत. नॉर्मली वेफर्स गोलच असतात, त्यामुळे आपण इथे गोल वेफर्स पण बघणार आहोत कसे होतात ते. ते सुद्धा खूप छान असे कुरकुरीत होतात. त्यामुळे आता आपण हे नॉर्मल गोल म्हणजे जर घ्यायचं असेल तर तुम्हाला एकदम पातळ गोल वेफर जेव्हा करतो ते एकदम पातळ नाही झाले पाहिजे. पातळ जर झाले तर एकदम ते लगेच करपून जातात. त्यामुळे जरा जाडसरच आपण वेफर पाडून घेणार आहोत. पहा इथे सुद्धा आपण एकदम जाडसर असे वेफर पाडून घेतलेले आहेत. हे पहा, एकदम पातळ सुद्धा नाही आणि एकदम जाड सुद्धा नाही, मीडियम आकारामध्ये आपण इथे वेफर पाडून घेणार आहोत. हे सुद्धा आता आपण तेलामध्ये तळून पाहणार आहोत. पहा, टाकताना फक्त आपण जरा कमीच तेलामध्ये सोडायचे, नाहीतर मग ते एकदमच चिकटले तर मग त्या वेफर्सचा गोळा होऊन जातो. मग ते एकतर शिजत सुद्धा नाहीत आणि कुरकुरीत तर नाहीच होत. त्यामुळे जरा टाकताना कमी टाकायचे, थोडा टाईम जातो, थोडा म्हणजे जरा जास्तच टाईम लागतो, पण छान असे कुरकुरीत वेफर तयार होतात.
किती हो.
आता आपले हे सर्व वेफर्स तेलामध्ये सोडून झालेले आहेत. बटाट्याचे काप आता आपण त्यामध्ये हळदीचे पाणी घेणार आहोत, हळद आणि मिठाचे पाणी. हळद आणि मिठाचे पाणी टाकल्यावर पहा कसं तेल पूर्णपणे उडून जातं. त्यामुळे जरा लांबच राहायचं, नाहीतर मग भाजण्याची भरपूर शक्यता असते. तेलामध्ये आपण हे वेफर्स मस्तपैकी अलटीपलटी करून घेणार आहोत. गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आणि तेल संपायची तर अजिबात चिंता घ्यायचीच नाही, टेन्शन घ्यायचंच नाही, कारण तेल अजिबात संपत नाही. नॉर्मली थोडासा संपला तर तो सुद्धा पेपरला लागतो, समजतो किती तेल आपलं संपतोय ते, नाहीतर वेफर्सला अजिबात तेल राहत नाही. आपले ते एक साईड पण मस्तपैकी शिजलेली आहे. 5 ते 10 मिनिटांमध्ये आपले कुरकुरीत असे वेफर होऊन जातात. त्यामुळे आपण मंद गॅसवरच ते तळून घ्यायचे, अजिबात घाई करायची नाही, नाहीतर मग ते अर्धे कच्चे सुद्धा राहतात आणि अर्धे करपून जातात. मस्तपैकी आपले हे कुरकुरीत वेफर, हे सुद्धा गोल वेफर आपले तळून झालेले आहेत. आता आपण हे ते वेफर सुद्धा काढून घेऊयात. मस्त कलर सुद्धा छान येतो असा पिवळसर. हा दोन्ही डिझाईनचे वेफर आपले तयार आहेत.
हळद नाही जास्त म्हणून.
तिथे कुरकुरीत गोल वेफर सुद्धा आणि कुरकुरीत डिझाईनचे वेफर सुद्धा. अजून काही तुमच्याकडे डिझाईन असेल तर तुम्ही त्या टाईपमध्ये सुद्धा वेफर पाडू शकता. हवं असेल तर अख्खा केळा घेऊन अख्ख्या केळामध्ये गोल किंवा असे डिझाईनचे वेफर करू शकता. पहा एकदम गोल असं वेफर आहे. दोन्ही डिझाईनचे वेफर आपण आपल्या हातामध्ये घेतलेले आहेत आणि मस्तपैकी आपले वेफर झालेले आहेत.
सुरुवात करू.
आपण इथे सर्व केळ्यांचे वेफर बनवून घेतलेले आहेत. आता तर सर्वांच्या घरी गावठी केळी तर झालेलीच असतात, कारण आता मेच्या सीझनमध्ये तर भरपूर सारी केळी येतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा केळ्याचे वेफर करून पहा. म्हणजे घरची केळी असतील तर मग खायलासुद्धा खूप मजा वाटते आणि बनवायला तर अजून मजा वाटते. आपल्या इथे कुरकुरीत असे केळ्याचे वेफर तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा. केळी आता भरपूर ठिकाणी येतात, तर गावठी केळी मिळालीच तर त्याचे वेफर करून पहा. छान असे वेफर होतात आणि एकदम कुरकुरीत आणि टेस्टीसुद्धा खूप असतात. तर नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करून पहा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.